गोलवाडी परिसरातील सिडकोच्या वतीने रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याची बातमी काल MCN न्यूजनं प्रसारित केली होती. हे काम सुरू असल्याचं चित्र आज पाहायला मिळालं, मात्र हे काम बोगस व निकृष्ट दर्जाचं असल्याचं या भागातील नागरिकांचं म्हणणं आहे. बघूयात या संबंधित आजचा खास रिपोर्ट. छत्रपती संभाजीनगर शहरातील गोलवाडी परिसरात सिडकोच्या वतीने डांबरी रस्ता करण्यात येतोय, मात्र मोठी वाहने गेली तर या रस्त्याला आताच खड्डे पडत असल्याचं वृत्त काल MCN न्यूजने प्रसारित केलं होतं. आज या रस्त्यात जिथे खड्डे पडले आहे त्याची डागडुजी करत पुन्हा काम सुरू केलंय. मात्र या भागातील रहिवासी नागरिक महिलांनी या निकृष्ट कामाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. जर काम खराब होत असेल तर सिमेंट कॉन्क्रीट रोडची मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
MCN न्यूजने काल एक गोलवाडीच्या रस्त्यासंदर्भात एक स्टोरी केली होती की रस्त्याच्या दर्जासंदर्भात, आणि या भागातील रहिवासी ज्या आहेत आपल्यासोबत आहे, तर आपण त्यांना या सगळ्या प्रश्नांबद्दल, त्यांचे काय काय नागरिक प्रश्न आहेत त्याबद्दल त्यांना विचारणार आहोत की सगळ्यात पहिले की तुमच्या काय काय समस्या आहे. आणि आम्ही काल एक रस्त्याबाबत बातमी केली होती इथं जी ती, आणि रस्त्याचं काम सुरू आहे त्याबद्दल काय सांगा?
हां, ह्या रस्त्याचं काम चालू आहे, पण ते एवढं व्यवस्थित वाटत नाही, तरी कॉन्क्रीटचा रस्ता करून देण्यात यावा. लाईट
आणि हे रोड चांगलं झालं पाहिजे. हे रोड एवढं भारी नाही बनवलं, थोडंच बनवलेलं आहे आणि कॉन्क्रीटचं पाहिजे आम्हाला, सिमेंटचं.
2च वर्ष होतील इथे येऊन, पण मी पण पाहिलं इथं की बरेच रोड चांगला झाला आहे, पण त्याच्यात खड्डे लवकर पडत आहेत, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे. हां, आणि बऱ्याच रोड म्हणजे रिक्षाना किंवा व्हेकलनं येताना स्वतःच्यासुद्धा तिथं खड्डा एवढा मोठा आहे की ते खालीवर होते गाडी, तर भीती वाटते पडायची, तर ते थोडं व्यवस्थित व्हावं.
म्हणजे सिमेंटचा झाल्यावर जास्त दिवस आम्हाला त्याचं कंप्लेन करता येणार नाही आणि दुसरी गोष्ट मजबूत होईल, पटकन लवकरात लवकर केलं तर फार बरं होईल.
काम थातुरमातुर होत असल्याचंही नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलंय. कामाचा कार्यादेश काय आहे, संबंधित कंत्राटदार व सिडको नियमानुसार काम करत आहे का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. यावर सोमवारी सिडको प्रशासनाकडून उत्तर घेऊया. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.